तर फ्रेंड्स, मी आले आत्ता 7 वाजता कामावरून आणि रोहित बाहेर गेलाय. बाहेर म्हणजे तो फिरायला गेलाय, ते पण मला न सांगता. खाली ठेवलेली मी, त्याने सगळं सगळं उचकटलंय, सगळं. विचार करू शकत नाही असे कपडे केलेत. खूप टाळ खाल्ले, पण काय करू शकत नाही. आता ठीक आहे, स्वयंपाक नाही करणार मी, खिचडीच करणार आहे एकट्या असल्यामुळं. <laughs> पण आता ह्यो राडा, परत पाणी येईल, तर असं सगळं कुटाणा ठीक केलं आहे बघा माझ्या नवऱ्याने. चला तुम्हाला पण दाखवते तो कुटाणा काय आहे ते.
Hello friends, good morning. तर आत्ता 9, 9:30 झाले, तर उठले मी 9 वाजता आणि उठल्या उठल्या मला नोटिफिकेशन आलेलं, हप्ता आज 10 तारीख आहे आणि हप्ता माझा गाडीचा कट होतो आणि नोटिफिकेशन आलं वरती, चेक केलं, त्यात 30 रुपयासाठी माझी आज सकाळ सकाळी आता 2-2,500 रुपयाला घोडा लागला आहे. असं टाळ खाल्लंय ना यार, एक एक रुपयाचा विचार करते मी. 10 रुपये खर्च करताना असं वाटतं यार 10 रुपये जाणार इथं, त्यापेक्षा नको खर्चायला, वायपट. आता रोहितचा फोन आलेला, मग मी vlog शूट करत होते. आता रोहितचा फोन आलेला, मी vlog शूट करत होते आणि खूप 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 जास्त ओरडला तो मला. आणि आपण मी काय करू यार, मी याच्या खरंच नाही लक्षात आलं. फक्त 30 रुपये अकाउंटला नव्हते, लक्षातच नाही आलं माझ्या. पण सकाळी उघडून बघते तर फुकट 700 रुपये कट झालेत अकाउंटवरून. रोहित रोहित खूप ओरडतोय, खूप. असा विषय आहे. आता फुकट 2-2,500 रुपये जाणार एक्स्ट्रा. 700 इकडे आणि 700 तिकडे, असे 1,500 रुपये जातील. गेल्या वेळी महिन्यात पण तसंच झालं, ते रोहितच्या चुकीमुळं झालं. पण आत्ता पण तेच तेच प्रॉब्लेम. आज सकाळ सकाळी एवढा मूड ऑफ झालाय ना, म्हटलं आज सकाळ सुट्टी घेतली, मस्तपैकी निवांत उठायचं, वर्कआउट हे सगळ्या गोष्टी करायच्या हळूहळू, पण सगळं चुकीचंच झालं.
रात्री रोहितने एवढी सगळी कपडे पाडली होती. मी कामावरून घरी यायच्या अगोदर तो गेला होता, तर खूप सारा पसारा केला होता आणि त्याचा आजचंच नाही आहे, तो नेहमीच असा करतो, कपडे खूप जास्तही करतो, पाडतो. एक कपडा गेला गेला की 10 कपडे खाली पाडतो. पण इकडे मला केस धुवायचे होते म्हणून मी तेल लावलं केसांना आणि व्हिटॅमिन सीची टॅबलेट खाल्ली. मी आठवड्यातून एकदा दोनदा व्हिटॅमिन सीची टॅबलेट, व्हिटॅमिन ईची टॅबलेट खाते, कधीतरी खाते, म्हणजे विसरतेच शक्यतो, पण जशी आठवण येईल तशी तर खाते. त्यानंतर मी केसांना तेल लावलं आणि इकडं कपड्या आवराव्यात म्हणलं, कारण त्याचे सगळेच कपडे आता मी सेपरेट ठेवणार होती. आणि त्याला 10 वेळा जरी सांगितलं ना आपण, की कपडे सेपरेट ठेवले आहेत, तरीसुद्धा तो जिथं माझे कपडे तिथंच हात घालणार आणि सगळी विस्कडून टाकणार. त्याला त्याच्याशिवाय समाधानच भेटत नाही असं मला वाटतं.
हॅलो फ्रेंड्स, तर माझी आंघोळ झालेली आहे आणि मी एक शूट करत आहे. अर्बन युगचं हेअर रिमूव्हरचं शूट आहे आणि खरंच ब्रश युजफुल आहे, नक्की परचेस करा तुम्ही पण. आणि 1 वर्षाची वॉरंटी पण येते याच्यासोबत, अप्पर लिप्ससाठी आणि साईडचे हेअर येतात त्याच्यासाठी. आणि एक गंमत काहीतरी सांगते तुम्हाला मी आता. मी आहे ना आपलं म्हणलं बोल बघ म्हटलं आयब्रोज निघते का, म्हणजे हेअर निघतेत पण आहे ना चुकून वरती माझ्याकडून गेलो आणि इथले केस उडलेत. आणि मी आता आता काजळ लावले कारण माझी आयब्रो पेन्सिल पण सापडत नाही आणि मला शूट करायचं आहे म्हणून इथं मी काजळ लावले. सो आयब्रोजवरती यूज करू नका, अप्पर लिप्सवरचे फोरहेड्सवरचे हेअर रिमूव्ह करण्यासाठी बेस्ट प्रोडक्ट आहे, नक्की परचेस करा. म्हणजे प्रमोशन नाही करते मी याचं, <laughs> म्हणजे प्रमोशन नाही करते पण नक्की परचेस करा. जर तुम्हाला पण अप्पर लिप्स किंवा फोरहेडचे जर हेअर्स नाही आवडत आणि तुम्ही पार्लरमध्ये त्याला 20-30 रुपये घालवता, त्यापेक्षा हे प्रोडक्ट तुम्ही घरच्या घरी करू शकता असं मला वाटतं. सो नक्की परचेस करा हे प्रोडक्ट. आणि ह्याचा थोडासुद्धा फील होत नाही आहे की आपले केस निघतायत की काय की काय, अजिबात नाही. ते ॲटोमॅटिकली हे होतून जातात. आणि हे चार्जिंगचं आहे बरं त्याला, पण याला आपण सी पिनने पण चार्जिंग करू शकतो, त्यामुळे काही चार्जिंगचा विषय नाही. आणि प्लस मी अशी मुलगी आहे की आहे ना, मी एकतर आयब्रोजला सुद्धा पैसे खर्च करत नाही, कधीतरी सणासुदीलाच आयब्रो करायचा असं, पण आता आता व्हिडिओमुळं तरी करते मी, नाहीतर अगोदर तर 6-6 महिने आयब्रोज वगैरे काही नव्हतं. पण काही मुलींना नाद असतो आयब्रोज वगैरे डेली, म्हणजे नाही का कधीच नाही तर म्हणजे वाढले की करायचे, वाढले की करायचे अप्पर लिप्स, फोरहेड, तर त्यासाठी खरंच बेनिफिट्स आहेत ह्या प्रोडक्टचे. कारण मी सुद्धा पार्लरमध्ये गेले ना टोटली 50 रुपये जातात आयब्रोजला, पण आयब्रोजचे 40 आणि फोरहेडचे 10 रुपये घेतात ते. तर मी फोरहेड करत नाही, मला पण येतात आयब्रोज, पण मी असं ऐकलं की स्वतः स्वतः आयब्रोज करत नाहीत म्हणून स्किन लूज होते, त्यामुळे मग मी आहे ना फोरहेडचं माझी मी घरी करते, अप्पर लिप्स माझ्या मी घरी करायचे, बट 40 रुपये हा ना ते 10 रुपये वाचवण्यासाठी मी अशी करायचे. ते 10 रुपये वाचवण्यासाठी मी फोरहेडचं घरी येऊन करायचे ना अप्पर लिप्स पण, कारण ते अप्पर लिप्सचे 10, फोरहेडचे 10 असे करून 20 रुपये घेतात त्यामुळे. तर तुमच्याकडे किती रेट आहे ते पण सांगा मला कमेंट्समध्ये आयब्रोचा. पुण्यामध्ये तर 50 रुपये विथ फोरहेड. तर फ्रेंड्स आता मी चेंज केले कारण मला दुसरा व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यामुळे लिप लायनर लावले फक्त लिप्स ओठांना.
झाली तयार शेड. म्हणजे मला एवढं परफेक्ट जमत नाही बरं का अजून, आत्ताच मी शिकते, त्यामुळं कोणी मला कमेंट्स करू नका तुला जमलं नाही किंवा काय किंवा काय. तर फ्रेंड्स, माझं हॉट एअर ब्रशचंच शूट होतं, ते मी शूट केलेलं आहे. आणि खरं सांगू काय झालं एक्झॅक्टली, मी तेल लावलेलं आहे आणि आहे ना ते तेल केसांचं निघलेलं नाही प्रॉपरली, त्यामुळं ना केस असे जास्त शायनी आणि अशी नाही का सुट्टी झालेली नाही आहेत. पण तरी पण मी शूट घेतलेलं आहे, ब्रश छानच आहे त्यात काही नो डाऊट. पण एक सांगते मी की ना आता एक इथे तेल जास्त राहिले, बट जाऊ देत, शूट झालं माझं. त्याचं आता तिसरं शूट आहे, ते हेअर वॅक्सचं आहे. पण आता ते कधी असं मला ना बाहेर आभाळ आलं आहे आणि माझी इच्छा गेली आता करायची शूट. मला झोपू वाटलं यार, पाय दुखायला लागले राऊंड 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 राऊंड. बघूया. माझ्या अंडरआर्म्स तुम्हाला थोड्याशा ही दिसत असतील फ्रेंड, तर मी इन्स्टावरती दिलेले रोल ऑन बॉडी वाईजचं मी यूज करते. थोडासा का होईना फरक आहे, तरी मी कधी कधी विसरते लावायचं, पण सध्या तरी कंटिन्यू करते, लावते. तर अंडरआर्म्स मला क्लीन करायचे आहेत माझे. तर फ्रेंड्स, मी फ्रेश झाले, आवरले आणि आता मी चालली आहे हप्ता भरण्यासाठी, कारण हप्ता भरायचा आहे त्यासाठी चालली आहे. आता जाऊन बँकेत भरावं लागेल, बघूया चला. आणि मी काही लावलेलं नाही आहे, काही नाही, काही नाही, काही नाही चेहऱ्याला. चला जाऊया. पॅन कार्ड लागतं वाटतं तिथं, मलाच माहीत नाही. चला. आणि आहे ना आज खूप स्पेशल लोक येणार आहेत, माझ्या घरी नाहीत येणार कारण त्यांना काम आहे, त्यामुळे ते बाहेरूनच जाणार आहेत. बट मी त्यांना भेटायला जाणार आहे. सिक्रेट गेस्ट आहेत, त्यामुळे मी सांगू शकत नाही तुम्हाला. हा ना, खूप खुश आहे मी, खूप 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 जास्त. तर फ्रेंड्स, मी आले भेटून आणि भेटला. आमची खूप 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 धावपळ झाली, कारण त्यांना लगेच माघारी जायचं होतं आणि खूप घाई गडबड घाई गडबड झाली. त्यातून आम्हाला रोड ॲड्रेस व्यवस्थित माहीत नव्हता. आम्ही मॅप लावून हे असं तसं करत करत गेलो, उभ्या उभ्या भेटलो, जेवण केलं आणि रिटर्न आले मी. तर इथं आयब्रो उडवलेलं बघा,
तर मी सध्या माझ्या स्किन केअरमध्ये थोडंसं, म्हणजे मी आधी स्किन केअर करत नव्हते, तुम्हाला माहीत आहे चांगलंच, पण आता मी स्किन केअर करायला सुरुवात केली आहे. सुरुवात केली नाही, आता करणार आहे, कारण आजच मी माझे प्रोडक्ट जे मागवलेत ते आलेले आहेत, पाठीमागं आहेत, बट अजून एक दोन मागवायचे, येतील ते 2-3 दिवसात. ते आल्यानंतर मग मी सगळं स्किन केअरचं प्रोडक्ट दाखवीन की मी आता काय काय यूज करायला सुरुवात करणार आहे. तर चला, मी पण खूप यूट्यूबवरती याच्यावरती त्याच्यावरती बघून तर सगळ्या गोष्टी सध्या तरी मी आता स्किन केअर म्हटलं करावं. कसं आहे आता गरज, काळाची गरज झाली आहे. मला पण चांगलं समजले की स्किन केअर करणं गरजेचं आहे भरपूर गोष्टींसाठी. तर मी पण आता स्किन केअर करणं चालू करते. मी सगळे प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे जे की मी एवढे पैसे खर्च करून घेतलेले आहेत स्वतःसाठी. आणि मी बाप जन्मात कधी स्वतःसाठी एवढा खर्च केलेला नव्हता, म्हणजे स्किनसाठी तर पहिल्यांदा करतीये. ठीक आहे, बट आणि तो गरजेचा होता, कारण मी भविष्यात सांगेन तुम्हाला का कशासाठी. थोडंसं आता व्यवस्थित राहणंसुद्धा गरजेचं आहे. आपले फॉलोअर्स वाढत चाललेत आणि टापटीप राहणं पण तितकंच गरजेचं आहे. जरी कितीतरी लोक बोलतात की नाही साधं साधंच चांगलं, हे त्या ह्या त्या गोष्टी रिअल ती रिअल, पण किती आपण रिअल राहिलो ना तरीसुद्धा लोक नावच ठेवतात की बघ आता आता इथं पाग पसार आहे तरी मला म्हटलं असते की बघ बघ किती घाण राहते, स्वतःचं मेकअप सोड आणि ते कर. ह्या बऱ्याच गोष्टी असतात किंवा काय किंवा काय किंवा काय. त्यामुळे स्वतःला पण इम्प्रूव्हमेंट करणं खरं गरजेचं आहे, कारण आता आपले फॉलोअर्स वाढत आहेत, समजलं का? तर फ्रेंड्स, आत्ता माझ्या हे आमचं डोरचं निघलं आहे ते बसवायचं, पण माझा नवरा काही मनावरतीच घेत नाही, कारण ते खूप घाण दिसतंय. बघूया आता ते पडदे लावून टाकीन मी, पण तरी पण खूप घाण दिसतंय ते, आणि रोहित काही मनावरती घेत नाही. बरं जाऊ देत, मला काय तुम्हाला सांगायचं होतं, मी आता व्लॉग बोलणंच कंटिन्यू करणार होते, बट माझ्या वहिनीचाच जस्ट फोन आलेला, तर आता मला तिला वापस फोन करायचा, कारण मी तिला इग्नोर नाही करू शकत. मग तर काही झालं तरी मी तिला इग्नोर नाही करू शकत. तर फेस वॉश केला, कारण व्हिडिओ शूट चाललेला म्हणून मी रिसीव्ह नाही केला, पण आता आधी तिला फोन करते. आणि
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर रात्री मला व्हिडिओ घेता आला नाही, कारण बहिणी बरंच गप्पा मारत बसले आणि आमच्या गप्पा म्हणजे 1-1.5 तास कॉलवरती आम्ही बोलतो, त्यामुळे तर मी विसरून गेले व्लॉग घ्यायचा. मग डायरेक्ट जेवण केलं आणि झोपून गेले. तर सकाळची उठल्यानंतर मी आता व्लॉग चालू केला आहे. तर पहिल्यांदा तर मी केस वगैरे धुतले होते, ते विंचरलेच नव्हते रात्री, मी तसेच ठेवले होते.
पण उठल्यानंतर मी आज योगा काही केली नाही, मी फक्त कोमट पाणी पिलं, कारण मला कोमट पाण्याशिवाय माझा दिवसच जात नाही. वर्कआउट एखादा दिवस मी राहून देते, म्हणजे आठवड्यातून एकदा तर सुट्टी असतेच, पण एखाद दिवस जर खरंच कंटाळा आला किंवा काय तब्येत वगैरे बरोबर नसेल किंवा शूट जास्त असेल तर मग मी वर्कआउटला स्किप करते वर्कआउट, थोडीफार योगा वगैरे असं करते. पण ते पाणी मला लागतंच कोमट आणि त्याचसोबत ऑइल पुलिंग पण करते मी. ऑइल पुलिंग पण कधीतरी नाही करत मी, असं नाही की मी डेलीच रुटीन माझं आहे आणि मी करतेच, पण करते मी शक्यतो. तर मला जे भेटायला आलेलं त्यांनीच मला हे तूप वगैरे थोडंसं सामान दिलं होतं, डाळी वगैरे असंच घरातलं सामान. तर हे मी सनस्क्रीन घेतलेले आहे नवीन, जी की मी आता तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे की मी कोणते कोणते प्रोडक्ट घेतलेले आहेत स्किनसाठी. मी पण खूप रिसर्च केला आणि त्यानंतर मी घेतलेत. आणि मला नाही वाटत की आपण सारखे पण प्रोडक्ट चेंज केले पाहिजेत. त्यानंतर इकडं फ्रेश झाली आणि कलिंगड खाण्यासाठी घेतलं. तर कलिंगडाचीच मी या दिवशी रेसिपी केलेली, जी की मी इन्स्टावरती टाकलेली आहे, भरपूर जणांनी बघितली असेल टुटी फ्रुटीची. तर कलिंगड आणि माझा दिवस चालू झाला, कारण रोहित नव्हता त्यामुळे मी काय असं वरचीवरच वरचीवर 2-3 दिवस काही स्वयंपाक केलाच नाही. आपलं वरचीवरच चाललेलं खायचं, स्पंज डोसा खा, कुठं कलिंगड, कुठं पोहे असलंच. तर इकडं मी ती रेसिपी केलेली माझ्या इंस्टाग्रामवरती तुम्हाला बघू भेटून जाईल. त्यानंतरनी मग इकडं संध्याकाळी रोहित आला. रोहित आल्यानंतरनी मग तो त्याला भूक नव्हती जास्त, मग खिचडी केलेली आणि त्याने येताना एक आंबा घेऊन आला होता, कुठून माहीत नाही. त्याचसोबत लोणचं आणलेलं नवीन, ते फोडलं. त्यानंतरनी तो तर ह्याच्याच नादामध्ये होता क्रिकेटच्या, आणि मी त्याला भांडत होते की आहे ना 2-3 दिवस नव्हता तर गप्पा मार, मोबाईलमध्येच काय असं चाललेलं आमचं, पण त्याचं मोबाईलशिवाय होत नाही पूर्ण जेवण. आणि त्यानंतरनी मग इकडं मी वज्रासनमध्ये बसले आणि मी ना गोळी खात होते. तर गोळी खाताना मी व्हिटॅमिन सीचीच टॅबलेट खाल्लेली आणि पाणी खूप थोडंसं पिली, कारण मी जेवण केल्या केल्या लगेच पाणी पित नाही, त्यामुळं गोळी माझ्या छातीमध्ये अडकलेली होती. अर्धा पाऊण तास मला छातीमध्ये दुखत होतं. तर तुम्ही हलगर्जीपणा करत जाऊ नका, गोळी औषध घेत असताना पाणी भरपूर घेत जा. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करत जा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे.